नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. हे नक्की वाचले पाहिजे. घरगुती आजीबाईच्या बटव्यातील कुकिंग टिप्सhealth cooking tips. कांदे पोहे करताना कांदा बारीक कापून घेण्याऐवजी कांदा उभा पातळ कापून टाकला तर पोह्यांना छान चव येते. मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्याने हातांची अंगार जळजळ कमी होते. पावभाजीला छान कलर येण्यासाठी त्यामध्ये बीटरूट किसून टाका. नॉनस्टिकचा तवा तेलकट झाला असेल तर त्यावर लिंबाच्या रसाने चोळून काढा. उपवासाची शेंगदाण्याची भाजी करताना त्यामध्ये पाणी टाकण्यापेक्षा ताक टाकल्यास भाजी छान होते. दहीवडे करताना वडे टेस्टी बनवण्यासाठी उडीद डाळीच्या पिठात दोन चमचे रवा घाला. दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे दुधांना जाडसर साय येते. भजी करताना त्यामध्ये थोडा ओवा टाकल्यास ते पचायलाही हलके असतात. अळूवडी थालीपीठ बनवताना त्यामध्ये पांढरे तीळ घातल्यास अळूवडी थालीपीठला छान चव येते. भजी बनवताना तळायच्या तेलात थोडे मीठ टाकल्यास भजी जास्त तेलकट होत नाही. कडधान्यांना फ्रीजमध्ये ठेवण्याअगोदर त्यामध्ये लिंबाचा रस घातल्याने त्याची त्याचा वास सगळीकडे पसरत नाही. पुरणपोळी बनवताना विलायची पूड बनवून घातल्यास पुरणपोळीचा अतिशय छान वास येतो. इडलीचे तांदूळ भिजत घालताना त्यामध्ये मूठभर मुरमुरे पण भिजत घालावे, त्यामुळे इडल्या खूप हलक्या होतात. चपातीसाठी पीठ मळताना अर्ध पाणी आणि अर्ध मी दूध मिक्स करून पीठ मळल्यास चपात्या मऊ होतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you, धन्यवाद.